नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. पाहूया सविस्तर. शिवतेज बहुउद्देशीय संस्था रुकडी संचलित ज्ञानगंगा गुरुकुल Rangoli या निवास व अनिवासी संकुलाचा वार्षिक स्नेहसंमेलन वितरण समारंभ विद्यमान आमदार दलित गामित्र अशोकराव माने बापू यांच्या सुनबाई माननीय डॉक्टर नीता माने, माजी नगराध्यक्ष जयसिंगपूर नगर परिषद, तसेच माननीय अशोकराव स्वामी, अध्यक्ष वस्त्र उद्योग महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे माननीय मनोहर भोसले, लेखक, कठीण समय येता पाठ पाचवीचे लेखक, माननीय प्रमोद कोळपेसो, पोलीस उपनिरीक्षक हुपरी, माननीय संगीता नरदे, सरपंच Rangoli, माननीय सुप्रिया पाटील, सरपंच रेंदाळ, माननीय रावसाहेब मोहिते, अध्यक्ष सेवानिवृत्त शिक्षक संघटना, माननीय विकास पुजारी, अध्यक्ष तंटामुक्त समिती रेंदाळ, माननीय रितेश चव्हाण, सचिव शिवछत्रपती एज्युकेशन सोसायटी, माननीय शशिकांत खोत, उपाध्यक्ष भाजप हातकणंगले तालुका यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. त्यांनी आपल्या मनोगतातून गुरुकुलांच्या विद्यार्थ्यांची राज्य राष्ट्रीय पातळीवर बौद्धिक व क्रीडा क्षेत्रात मिळवलेल्या यशाबद्दल गुरुकुलांचे कौतुक केले. तसेच नावलौकिक मिळवलेल्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय अमित मोहिते यांनी आपल्या मनोगतातून संस्थेच्या प्रगतीचा आढावा मांडला. यामध्ये शिवतेज आदर्श शिक्षक पुरस्कार माननीय विश्वनाथ जांभळे यांच्या गुरुकुलाविषयी असलेले कार्य उल्लेखनीय आहे. तसेच यावर्षीचे आदर्श विद्यार्थी कुमार ओंकार पाटील, आदर्श खेळाडू लहान गट, कुमार सिद्धेश जाधव सातारा मोठा गट, कुमार शुभम गोसावी व कुमार आदित्य करडे यांचा तसेच इतर विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची प्रास्ताविका माननीय लक्ष्मी मोहिते, सचिव व मुख्याध्यापिका यांनी केली. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख कुमारी श्रद्धा मतवाडे, कुमारी सानिका पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे आभार माननीय विश्वनाथ जांभळे, जिमखाना विभाग प्रमुख यांनी मानले.
भोसले सर बौद्धिक सगळीकडे बघायला मिळतंय.
रेंदाळ वार्ताहर संतोष शिंगे.
फार हुशार.